नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. मुलांनो, मी आज तुमच्यासाठी सामान्य ज्ञान प्रश्न उत्तर भाग तिसरा घेऊन आले आहे. ह्याच्या अगोदरचे दोन भाग तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्याच्या अगोदर आपला भाग सुरू करण्या अगोदर मुलांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिराला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पाहूयात सामान्य ज्ञान प्रश्न उत्तरांच्या भागाला. पहिला प्रश्न आहे, भारताची राजधानी कोणती आहे? प्रश्न काय आहे? भारताची राजधानी कोणती आहे? काय असेल बरं उत्तर? तर उत्तर आहे भारताची राजधानी दिल्ली आहे. भारताची राजधानी दिल्ली आहे. मुलांनो, हे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, त्याचा तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी नक्की उपयोग होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. हिंदू धर्मात कोणती नदी सर्वात पवित्र मानली जाते आणि तिला गंगा म्हणून संबोधले जाते? हिंदू धर्मात कोणती नदी सर्वात पवित्र मानली जाते आणि तिला गंगा म्हणून संबोधले जाते? उत्तर आहे गंगा नदी. हिंदू धर्मात गंगा नदी सर्वात पवित्र मानली जाते आणि तिला गंगा म्हणून संबोधले जाते. भारताचे राष्ट्रीय चलन कोणते आहे? प्रश्न काय आहे? भारताचे राष्ट्रीय चलन कोणते आहे? उत्तर सांगता येईल? उत्तर आहे भारतीय रुपया. भारताचे राष्ट्रीय चलन रुपया हे आहे. भारताचे राष्ट्रीय चलन रुपया हे आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतात राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न काय आहे? भारतात राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखले जाते? सांगता येईल का? सांगा बरं. सांगू? महात्मा गांधी. भारतात राष्ट्रपिता म्हणून महात्मा गांधी यांना ओळखले जाते. भारतात राष्ट्रपिता म्हणून महात्मा गांधी यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, कोणते प्रसिद्ध भारतीय स्मारक प्रेमाचे प्रतीक आहे आणि सम्राट शहाजहानने त्याची पत्नी मुमताज महलच्या स्मरणार्थ बांधले होते? प्रश्न काय आहे? कोणते प्रसिद्ध भारतीय स्मारक प्रेमाचे प्रतीक आहे आणि सम्राट शहाजहानने शहाजहानने त्याची पत्नी मुमताज महलच्या स्मरणार्थ बांधले होते? सांगता येईल उत्तर?
तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ताजमहाल. ताजमहाल हे प्रसिद्ध भारतीय स्मारक प्रेमाचं प्रतीक आहे आणि सम्राट शहाजहानने शहाजहानने त्याची पत्नी मुमताज महलच्या स्मरणार्थ बांधले होते. पुढचा आहे, भारत सरकारची अधिकृत भाषा कोणती आहे आणि भारताच्या बावीस अनुसूचित अनुसूचित भाषांपैकी एक आहे? पहा, भारत सरकारची अधिकृत भाषा कोणती आहे आणि भारताच्या बावीस अनुसूचित भाषांपैकी एक आहे, कोणती असेल? हिंदी. भारत सरकारची अधिकृत भाषा हिंदी आहे आणि भारताच्या बावीस अनुसूचित भाषांपैकी एक आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. कोणता भारतीय सण प्रकाशाचा उत्सव म्हणून ओळखला जातो आणि अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे? पहा, कोणता भारतीय सण प्रकाशाचा उत्सव म्हणून ओळखला जातो आणि अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे? उत्तर आहे दिवाळी. दिवाळी हा भारतीय सण प्रकाशाचा उत्सव म्हणून ओळखला जातो आणि अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? प्रश्न काय आहे? भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे होते. कोणती पर्वत श्रेणी भारतीय उपखंडाला तिबेटच्या पठारापासून वेगळे करते? पहा, कोणती पर्वत श्रेणी भारतीय उपखंडाला तिबेटच्या पठारापासून वेगळे करते? उत्तर आहे हिमालय. हिमालय ही पर्वत श्रेणी भारतीय उपखंडाला तिबेटच्या पठारापासून वेगळे करते. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठ्या राज्याचे नाव काय आहे? पहा, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठ्या राज्याचे नाव काय आहे? उत्तर आहे राजस्थान. पहा, क्षेत्रफळानुसार भारत भारतातील सर्वात मोठ्या राज्याचं नाव राजस्थान आहे. मुलांना, हे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहिताय ना?
लिहा आणि व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भारतातील कोणते राज्य पाच नद्यांची भूमी म्हणून ओळखले जाते? पहा, भारतातील कोणते राज्य पाच नद्यांची भूमी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे पंजाब. भारतातील पंजाब हे राज्य पाच नद्यांची भूमी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? हा प्रश्न काय आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? सांगता येईल उत्तर? सांगा बरं. तर उत्तर आहे बंगाल टायगर. पहा, भारताचा राष्ट्रीय प्राणी बंगाल टायगर हा आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य बॅकवॉटर आणि हाऊसबोट पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे? पहा प्रश्न काय आहे? भारतातील कोणते राज्य बॅकवॉटर आणि हाऊसबोट पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे केरळ. भारतातील केरळ हे राज्य बॅकवॉटर आणि हाऊसबोट पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, भारताला ब्रिटिश राजवटीपासून कोणत्या वर्षी स्वातंत्र्य मिळाले? पहा प्रश्न काय आहे? भारताला ब्रिटिश राजवटीपासून कोणत्या वर्षी स्वातंत्र्य मिळाले? उत्तर आहे एकोणीसशे सत्तेचाळीस. भारताला ब्रिटिश राजवटीपासून एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी स्वातंत्र्य मिळाले. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे नाव काय आहे? पहा प्रश्न काय आहे? भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे नाव काय आहे? उत्तर आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो. पहा, भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे नाव भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो हे आहे. पुढचा आहे, कोणता भारतीय क्रिकेटपटू मास्टर ब्लास्टर म्हणून ओळखला जातो? पहा प्रश्न काय आहे? कोणता भारतीय क्रिकेटपटू मास्टर ब्लास्टर म्हणून ओळखला जातो? कोणा सगळ्या सांगता येईल? सांगा बरं, खूप सोपं आहे. सांगता येईल? ठीक आहे, सांगू. उत्तर आहे सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर यांना मास्टर ब्लास्टर म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे, भारताची आर्थिक राजधानी कोणते शहर आहे? पहा प्रश्न काय आहे? भारताची आर्थिक राजधानी कोणते शहर आहे? उत्तर आहे मुंबई. भारताची आर्थिक राजधानी मुंबई शहर आहे.
भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्काराचे नाव काय आहे? पहा, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्काराचे नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना देता आलं पाहिजे. सांगा बरं, पटपट कमेंट करून सांगा काय आहे या प्रश्नाचं उत्तर. एक तर सांगता, ठीक आहे, सांगू. भारतरत्न. भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्काराचे नाव भारतरत्न आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय नदीला वारंवार पूर आल्याने बिहारचे दुःख म्हणून ओळखले जाते? पहा प्रश्न काय, कोणत्या भारतीय नदीला वारंवार पूर आल्याने बिहारचे दुःख म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे कोसी नदी. पहा, कोसी नदी या भारतीय नदीला वारंवार पूर आल्याने बिहारचे दुःख म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, जनगणमन हे भारतीय राष्ट्रगीत कोणी रचले? प्रश्न काय आहे, जनगणमन हे भारतीय राष्ट्रगीत कोणी रचले? सांगता येईल? आपल्या प्रत्येक पुस्तकाच्या पहिल्या पानांवरती हे असतं बघा राष्ट्रगीत, त्याच्या खाली त्याचं लेखक लिहिलेलं असतं आणि आपण दररोज प्रार्थनेच्या वेळेस हे जन राष्ट्रगीत म्हणतो. सांगा बरं, हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे? तर जनगणमन हे भारतीय राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. जनगणमन हे भारतीय राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी रचलं आहे. पुढचा प्रश्न, कोणते भारतीय राज्य उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते? पहा प्रश्न काय, कोणते भारतीय राज्य उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश हे भारतीय राज्य उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे, ओडिशा राज्यात असलेल्या भारतातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराचे नाव काय आहे? पहा, ओडिशा राज्यात असलेल्या भारतातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराचे नाव काय आहे? उत्तर आहे चिलिका तलाव. पहा, ओडिशा राज्यात असलेल्या भारतातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराचे नाव चिलिका तलाव आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य चहाच्या मळ्यासाठी प्रसिद्ध आहे, विशेषतः दार्जिलिंग आणि आसाम सारख्या ठिकाणी? पहा, भारतातील कोणते राज्य चहाच्या मळ्यासाठी प्रसिद्ध आहे, विशेषतः दार्जिलिंग आणि आसाम सारख्या ठिकाणी? उत्तर आहे आसाम.
भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? सगळ्यांना माहिती आहे. सांगा बरं कोण आहेत सध्याचे भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर भारताचे सध्याचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे आहेत. भारताचे सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पहा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे एकोणीसशे एकोणसत्तर. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो ची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी झाली. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य मसाल्याच्या लागवडीसाठी भारताचे स्पाइस गार्डन म्हणून ओळखले जाते? पहा, भारतातील कोणते राज्य मसाल्याच्या लागवडीसाठी भारताचे स्पाइस गार्डन म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे केरळ. भारतातील केरळ केरळ राज्य मसाल्याच्या लागवडीसाठी भारताचे स्पाइस गार्डन म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, राजस्थान, गुजरात आणि हरियाणा या भारतातील राज्यांमध्ये पसरलेल्या वाळवंटाचे नाव काय आहे? पहा, राजस्थान, गुजरात आणि हरियाणा या भारतातील राज्यांमध्ये पसरलेल्या वाळवंटाचे नाव काय आहे? उत्तर आहे थारचे वाळवंट. राजस्थान, गुजरात आणि हरियाणा या भारतातील राज्यांमध्ये पसरलेल्या वाळवंटाचे नाव थार आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? पहा, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? उत्तर आहे इंदिरा गांधी. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी या होत्या. पुढचा आहे, भारतात कोणती नदी दक्षिण गंगा किंवा दक्षिणेची गंगा म्हणून ओळखली जाते? पहा, भारतात कोणती नदी दक्षिण गंगा किंवा दक्षिणेची गंगा म्हणून ओळखली जाते? उत्तर आहे गोदावरी नदी. भारतात गोदावरी नदी ही दक्षिण गंगा किंवा दक्षिणेची गंगा म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते वन्यजीव अभयारण्य संकटग्रस्त भारतीय एकशिंगे गेंड्याचे शेवटचे आश्रयस्थान म्हणून प्रसिद्ध आहे? पहा, भारतातील कोणते वन्यजीव अभयारण्य संकटग्रस्त भारतीय एकशिंगे गेंड्यांचे शेवटचे आश्रयस्थान म्हणून प्रसिद्ध आहे? उत्तर आहे काजीरंगा राष्ट्रीय उद्यान. काजीरंगा हे राष्ट्रीय उद्यान एकशिंगी गेंड्यांचे शेवटचे आश्रयस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. पुढचा आहे, भारतातील सर्वोच्च पर्वत शिखराचे नाव काय आहे? पहा, भारतातील सर्वोच्च पर्वत शिखराचे नाव काय आहे? उत्तर आहे कांचनजंगा. पहा, भारतातील सर्वोच्च सर्वोच्च पर्वत शिखराचे नाव कां कांचनजंगा हे आहे. कोणत्या भारतीय शहराला तेथील इमारतींच्या मुख्य रंगामुळे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? पहा, कोणत्या भारतीय शहराला तेथील इमारतींच्या मुख्य रंगामुळे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे जयपूर. जयपूर या भारतीय शहराला तेथील इमारतींच्या मुख्य रंगामुळे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, बॅलिस्टिक क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाच्या विकासात दिलेल्या योगदानासाठी भारताचा क्षेपणास्त्र पुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? पहा, बॅलिस्टिक क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाच्या विकासात दिलेल्या योगदानासाठी भारताचा क्षेपणास्त्र पुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे Doctor A P J Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam यांना बॅलिस्टिक क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाच्या विकासात दिलेल्या योगदानाबद्दल योगदान योगदानासाठी भारताचा क्षेपणास्त्र पुरुष म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे, हिंदू पौराणिक कथेनुसार कोणती भारतीय नदी सर्वात पवित्र मानली जाते आणि माता गंगा म्हणून ओळखली जाते? पहा, हिंदू पौराणिक कथेनुसार कोणती भारतीय नदी सर्वात पवित्र मानली जाते आणि माता गंगा म्हणून ओळखली जाते? उत्तर आहे यमुना नदी. पहा, यमुना नदी ही भारतीय नदी म्हणून पवित्र मानली जाते आणि माता गंगा म्हणूनही ओळखली जाते. पुढचा आहे, भगवान शिवाला समर्पित असलेल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध दगडी मंदिराचे नाव काय आहे? पहा, भगवान शिवाला समर्पित असलेल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध दगडी मंदिराचे नाव काय आहे? उत्तर आहे एलोरा लेणी कैलास मंदिर. पहा, भगवान शिवाला समर्पित असलेल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध दगडी मंदिराचे नाव एलोरा लेणी कैलास मंदिर हे आहे. पुढचा आहे, भारतातील कोणते राज्य पाच तलावांची भूमी म्हणून ओळखले जाते? भारतातील कोणते राज्य पाच तलावांची भूमी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. भारतातील जम्मू आणि काश्मीर हे राज्य पाच तलावांची भूमी म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे, भारतात साजरा होणाऱ्या रंगांच्या वार्षिक उत्सवाचे नाव काय आहे? पहा, भारतात साजरा होणाऱ्या रंगांच्या वार्षिक उत्सवाचे नाव काय आहे? उत्तर आहे होळी. भारतात साजरा होणाऱ्या रंगांच्या वार्षिक उत्सवाचे नाव होळी हे आहे.
पुढचा आहे, भारतातील सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन कोणते राज्य करते? उत्पादन कोणते राज्य आहे? भारतातील सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? उत्तर आहे कर्नाटक. भारतातील सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन कर्नाटक हे राज्य करते. ताजमहाल जवळील आग्रा येथील ऐतिहासिक किल्ल्याचे नाव काय आहे, जो किचकट वास्तुकलेसाठी ओळखला जातो? पहा प्रश्न काय आहे, ताजमहाल जवळील आग्रा येथील ऐतिहासिक किल्ल्याचे नाव काय आहे, जो किचकट वास्तुकलेसाठी ओळखला जातो? उत्तर आहे आग्रा किल्ला. ताजमहल जवळील आग्रा येथील ऐतिहासिक किल्ल्याचे नाव आग्रा किल्ला आहे, जो किचकट वास्तुकलेसाठी ओळखला जातो. पुढचा आहे, भारतातील कोणते राज्य त्याच्या असंख्य प्राचीन मंदिरांमुळे मंदिरांची भूमी म्हणून ओळखले जाते? पहा, भारतातील कोणते राज्य त्याच्या असंख्य प्राचीन मंदिरांमुळे मंदिरांची भूमी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे तामिळनाडू. भारतातील तामिळनाडू राज्य त्याच्या असंख्य प्राचीन मंदिरांमुळे मंदिरांची भूमी म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे, लडाख मधील लेह आणि हिमालय प्रदेशातील मनालीला जोडणाऱ्या हिमालयातील पर्वतीय खिंडीचे नाव काय आहे? पहा, लडाख मधील लेह आणि हिमालय प्रदेशातील मनालीला जोडणाऱ्या हिमालयातील पर्वतीय खिंडीचे नाव काय आहे? उत्तर आहे रोहतांग पास. लडाख मधील लेह आणि हिमालय प्रदेशातील मनालीला जोडणाऱ्या हिमालयातील पर्वतीय खिंडीचे नाव रोहतांग पास हे आहे. पुढचा आहे, कोणते भारतीय शहर भारतातील सिलिकॉन व्हॅली मानले जाते? ते I T उद्योगाचे प्रमुख केंद्र आहे. पहा, कोणते भारतीय शहर भारतातील सिलिकॉन व्हॅली मानले जाते? ते I T उद्योगाचे प्रमुख केंद्र आहे. उत्तर आहे बेंगळूर, बंगलोर. बंगलोर बेंगळूर हे शहर भारतातील सिलिकॉन व्हॅली मानले जाते. ते I T उद्योगाचे प्रमुख केंद्र आहे. पुढचा आहे, नाइटिंगेल ऑफ इंडिया तिच्या मधुर आवाजासाठी प्रसिद्ध पार्श्वगायिका कोण आहे? पहा, नाइटिंगेल ऑफ इंडिया तिच्या मधुर आवाजासाठी प्रसिद्ध पार्श्वगायिका कोण आहे? उत्तर आहे Lata Mangeshkar. Nightingale of India तिच्या मधुर आवाजासाठी प्रसिद्ध पार्श्वगायिका लता मंगेशकर या आहेत. पुढचा आहे, संपूर्ण भारतात वाहणारी सर्वात लांब नदी कोणती आहे? पहा, संपूर्ण भारतात वाहणारी सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर आहे गंगा नदी. संपूर्ण भारतात वाहणारी सर्वात लांब नदी गंगा आहे.
पुढचा, भारताने कोणत्या वर्षी राज्यघटनेचा स्वीकार करून प्रजासत्ताक बनवले? पहा, भारताने कोणत्या वर्षी राज्यघटनेचा स्वीकार करून प्रजासत्ताक बनवले? उत्तर आहे एकोणीसशे पन्नास. भारताने एकोणीसशे पन्नास या वर्षी राज्यघटनेचा स्वीकार करून प्रजासत्ताक बनवले. पुढचा आहे, भारतातील कोणते राज्य सर्वात जास्त रेशीम उत्पादक आहे? पहा, भारतातील कोणते राज्य सर्वात जास्त रेशीम उत्पादक आहे? उत्तर आहे कर्नाटक. भारतातील कर्नाटक हे राज्य सर्वात जास्त रेशीम उत्पादक आहे. पुढचा आहे, भगवान श्रीकृष्णाच्या जयंती आणि दहीहंडीने भरलेल्या हंडे फोडणाऱ्या उत्सवाचे नाव काय आहे? पहा, भगवान श्रीकृष्णाच्या जयंती आणि दहीहंडीने भरलेल्या हंडे फोडणाऱ्या उत्सवाचे नाव काय आहे? उत्तर आहे जन्माष्टमी, कृष्ण जन्माष्टमी. भगवान श्रीकृष्णाच्या जयंती आणि दहीहंडीने भरलेल्या हंडे फोडणाऱ्या उत्सवाचे नाव जन्म कृष्ण जन्माष्टमी हे आहे. भारतातील कोणते राज्य समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सवांमुळे उत्सवांची भूमी म्हणून ओळखले जाते? पहा, भारतातील कोणते राज्य समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सवांमुळे उत्सवांची भूमी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे गुजरात. भारतातील गुजरात हे राज्य समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सवांमुळे उत्सवांची भूमी म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे, आरोग्य आणि निरोगीपणासाठी सर्वांगीण दृष्टिकोनावर भर देणाऱ्या पारंपरिक भारतीय औषध पद्धतीचे नाव काय आहे? पहा, आरोग्य आणि निरोगीपणासाठी सर्वांगीण दृष्टिकोनावर भर देणारे पारंपरिक भारतीय औषध पद्धतीचे नाव काय आहे? उत्तर आहे आयुर्वेद. आयुर्वेद हे आरोग्य आणि निरोगीपणासाठी सर्वांगीण दृष्टिकोनावर भर देणारे पारंपरिक भारतीय औषध पद्धत आहे. पुढचा आहे, भारतातील कोणते वन्यजीव अभयारण्य बंगाल वाघाचे निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे आणि देशातील सर्वात जुन्या व्याघ्र प्रकल्पांपैकी एक आहे? पहा, भारतातील कोणते वन्यजीव अभयारण्य बंगाल वाघाचे निवासस्थान म्हणून <coughs> प्रसिद्ध आहे आणि देशातील सर्वात जुन्या व्याघ्र प्रकल्पांपैकी एक आहे? उत्तर आहे जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. भारतातील जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान हे वन्यजीव अभयारण्य बंगाल वाघाचे निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे आणि देशातील सर्वात जुन्या <coughs> व्याघ्र प्रकल्पांपैकी एक आहे. पुढचा आहे, मैदानावर शांत वर्तनासाठी कॅप्टन कूल म्हणून ओळखला जाणारा प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? पहा, मैदानावरील शांत वर्तनासाठी कॅप्टन कूल म्हणून ओळखला जाणारा प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी. मैदानावरील शांत वर्तनासाठी कॅप्टन कूल म्हणून महेंद्रसिंग धोनी हा प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध लेक पिचोला यासह असंख्य सरोवरांमुळे कोणते भारतीय राज्य तलावांची भूमी म्हणून ओळखले जाते? पहा, प्रसिद्ध लेक पिचोला यासह असंख्य सरोवरांमुळे कोणते भारतीय राज्य तलावांची भूमी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे राजस्थान. प्रसिद्ध लेक पिचोला यासह असंख्य सरोवरांमुळे राजस्थान हे भारतीय राज्य तलावांची भूमी म्हणून ओळखले जाते. दोन शतकांहून अधिक काळ मुघल सम्राटाचे मुख्य निवासस्थान असलेल्या दिल्लीतील ऐतिहासिक स्थळाचे नाव काय आहे? पहा, दोन शतकांहून अधिक काळ मुघल सम्राटांचे मुख्य निवासस्थान असलेल्या दिल्लीतील ऐतिहासिक स्थळाचे नाव काय आहे? उत्तर आहे लाल किल्ला. दोन शतकांहून अधिक काळ मुघल सम्राटांचे मुख्य निवासस्थान असलेल्या दिल्लीतील ऐतिहासिक स्थळाचे नाव लाल किल्ला हे आहे. गुंतागुंतीच्या फुटवर्क आणि हावभावांनी वैशिष्ट्यीकृत कोणत्या भारतीय नृत्य प्रकाराचा उगम ओडिशा राज्यात झाला? पहा, गुंतागुंतीच्या फुटवर्क आणि हावभावांनी वैशिष्ट्यीकृत कोणत्या भारतीय नृत्य प्रकाराचा उगम ओडिशा राज्यात झाला? उत्तर आहे ओडिसी. ओडिसी या गुंतागुंतीच्या फुटवर्क आणि हावभावांनी वैशिष्ट्यीकृत या भारतीय नृत्य प्रकाराचा उगम ओडिशा राज्यात झाला. पारंपरिक भारतीय फ्लॅट ब्रेडचे नाव काय आहे, जे बहुतेक वेळा गव्हाच्या पिठाने बनवले जाते आणि विविध करी बरोबर सर्व केले जाते? पहा, पारंपरिक भारतीय फ्लॅट ब्रेडचे नाव काय, जे बहुतेक वेळा गव्हाच्या पिठाने बनवले जाते आणि विविध करी बरोबर सर्व केले जाते? उत्तर आहे रोटी. रोटी हे पारंपरिक भारतीय फ्लॅट ब्रेडचे नाव आहे, जे बहुतेक वेळा गव्हाच्या पिठाने बनवले जाते आणि विविध करी बरोबर सर्व केले जाते. पुढचं आहे, कोणती नदी केरळची जीवन रेखा म्हणून ओळखली जाते आणि राज्यातील सर्वात लांब नदी आहे? पहा, कोणती नदी केरळची जीवन रेखा म्हणून ओळखली जाते आणि राज्यातील सर्वात लांब नदी आहे? उत्तर आहे पेरियार नदी. पहा, पेरियार नदी ही केरळची जीवन रेखा म्हणून ओळखली जाते आणि राज्यातील सर्वात लांब नदी आहे. पुढचं आहे, रामायण या प्रसिद्ध भारतीय महाकाव्याचे लेखक कोण आहेत? पहा, रामायण या प्रसिद्ध भारतीय महाकाव्याचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे वाल्मिकी. रामायण या प्रसिद्ध भारतीय महाकाव्याचे लेखक वाल्मिकी हे आहेत. पुढचं आहे, नद्या आणि जलस्रोतांच्या विस्तृत जाळ्यामुळे कोणते भारतीय राज्य नद्यांची भूमी म्हणून ओळखले जाते? नद्या आणि जलस्रोतांच्या विस्तृत जाळ्यामुळे कोणते भारतीय राज्य नद्यांची भूमी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे पश्चिम बंगाल. नद्या आणि जलस्रोतांच्या विस्तृत जाळ्यामुळे पश्चिम बंगाल हे राज्य नद्यांची भूमी म्हणून ओळखले जाते.
पुढचा आहे, दैत्य राजा रावणावर भगवान रामाच्या विजयाचे प्रतीक असलेल्या भारतीय उत्सवाचे नाव काय आहे? पहा, दैत्य राजा रावणावर भगवान रामाच्या विजयाचे प्रतीक असलेल्या भारतीय उत्सवाचे नाव काय आहे? उत्तर आहे दसरा. दैत्य राजा रावणावर भगवान रामाच्या विजयाचे प्रतीक असलेल्या भारतीय उत्सवाचे नाव दसरा हे आहे. गुजरातमधील प्रसिद्ध स्टेप वेलचे नाव काय आहे, जे त्यांच्या गुंतागुंतीच्या वास्तुकलेसाठी ओळखले जाते आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते? पहा, गुजरातमधील प्रसिद्ध स्टेप वेलचे नाव काय आहे, जे त्याच्या गुंतागुंतीच्या वास्तुकलेसाठी ओळखले जाते आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे राणी की वाव. गुजरातमधील राणी की वाव हे प्रसिद्ध स्टेपवेलचे नाव आहे, जे त्याच्या गुंतागुंतीच्या वास्तुकलेसाठी ओळखले जाते आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणूनही ओळखले जाते. तर अशा प्रकारे सामान्य ज्ञान भाग तिसरा हे प्रश्न संपलेले आहेत. मुलांना, आजचे प्रश्न तुम्हाला जर आवडले असेल तर प्रश्नांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.